नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो परत एकदा आपलं या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आता भूमी अभिलेखची जी भरती आहे तर ती जाहिरात आलेली आहे. आणि भूमी अभिलेख भरतीचं जे जेव्हा जाहिरात येते, आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्या ज्या वर्षी जाहिरात आलेली आहे त्याच्यानंतर फॉलोड इयरला talathi bharti ही आलेली आहे. या अगोदर दोन हजार चौदा असेल, दोन हजार सतरा असेल, दोन हजार एकवीस असेल, एकवीस च्या डिसेंबरला आली होती म्हणून ती भूमी अभिलेखची दोन हजार बावीसची भरती म्हटली जाते. आणि त्यानंतर दोन हजार तेवीसला जी आहे तर ती talathi bharti झाली होती. म्हणजे मला सांगायचे आहे की या वर्षी आता भूमी अभिलेखची भरती जाहीर झालेली आहे नऊशे पाच पदासाठी, तर पुढच्या वर्षी तुम्हाला जी भरती आहे talathi भरतीसाठी तर तुम्हाला चांगले योग दिसणार आहे. पण मग आता हे महसूल विभागाच्या अंतर्गत दोन्हीही जे अधिकारी आहेत तर ते काम करतात, तलाठी ग्राम महसूल अधिकारी असेल आणि भूकरमापक असेल. मग या दोन्हीमधला फरक काय आहे ते आपण समजून घेऊ आणि त्यांचा संबंध काय आहे आणि कशाच्या आधारे मी म्हणतोय की ही भरती पुढच्या वर्षी शंभर टक्के येणार आहे, तर ही आपण पाहूया. talathi भरतीचे चांगले संकेत आलेले आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. बघा, कोणतीही स्पर्धा परीक्षा जर तुम्हाला पास करायची असेल ना तर त्यासाठी दोन गोष्टीची समज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. पहिली गोष्ट, स्पर्धा परीक्षेची समज असायला पाहिजे. मी बरेचसे विद्यार्थी पाहिले की तीन तीन चार चार वर्ष अभ्यास करतात आणि त्यांना स्पर्धा परीक्षेची समजच येत नाही. म्हणजे त्यांना अभ्यासक्रम काय असतो काय नाही, चेक करायला पाहिजे की नाही, अभ्यासक्रमाचं नियोजन कसं असतं, कोणत्या परीक्षेसाठी अभ्यासाची खोली काय असते, त्या अभ्यासक्रम त्या डिपार्टमेंटच्या अलाईन आहे की नाही हे कळायला विद्यार्थ्यांना वेळ लागतो आणि त्यामध्ये टाईम, मनी, एनर्जी भरपूर जाते आणि एफर्ट जे आहेत ना तर ते व्यर्थ जातात. तर तुमची स्पर्धा परीक्षेची समज जी आहे तर ती आशा करतो की ती खूप चांगली असणारच आहे. दुसरी गोष्ट जी आहे तर ती आहे प्रशासकीय कारभारांची समज. प्रशासकीय कारभार कशा पद्धतीने चालतात, प्रशासकीय विभाग कशा पद्धतीने काम करतात, एका पर्टिक्युलर विभागाचं काम असेल तर दुसऱ्या पर्टिक्युलर विभागासोबत कसं संलग्नपणे काम करावं लागतं हे देखील समजणार आहे. आता भूमी अभिलेख आधी या विभागामार्फत जे भूकर मापक जे पद आहे ना तर हे जवळपास सात आठ डिपार्टमेंटमध्ये आहे. नगर विकास रचनामध्ये आहे, जिल्हा परिषदमध्ये आहे, पी डब्ल्यू डीमध्ये आहे, जलसंपदामध्ये देखील आहे. तर हे जमीन मोजण्याच्या संदर्भातलं काम आहे. ठीक आहे, तर talathi bharti आणि याचा संबंध जो आहे तर ते आपण पुढं बघूयाच. ठीक आहे, बघा आता talathi bharti किंवा <clears throat> तलाठी आणि भूकर मापक यांच्यामध्ये काय काय समानता आहे, फरक आहे आणि काय काय प्रशासकीय संबंध आहे. भ्रष्टाचार रोखावा म्हणून बाबासाहेबांनी जे अधिकार दिले होते राज्य सरकारला तर त्याचा व्यवस्थित असा कायदेशीरपणे काय म्हणता येईल की उपयोग करून घेण्यात आलेला आहे आणि भ्रष्टाचारावरती आळा घालण्यासाठी ह्या पदाची वेगवेगळी कारभार आणि त्यांच्या कामाचं स्वरूप दिलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तुम्हाला प्रशासकीय कारभारावरती प्रेम पण हे व्हायला लागेल. आजचा व्हिडिओ फक्त व्यवस्थित पहा. बघा, समानता आणि प्रशासकीय संबंध काय आहे. महसूल विभागात <clears throat> दोन पदांमधील काम, जबाबदाऱ्या, संबंध आणि पदस्तर समजून घेणे महत्त्वाचं आहे. कोणतं पद मोठं आहे, कोणतं छोटं आहे, काय समानता आहे, कोण कोणाचं काम करतं हे देखील समजणं गरजेचं आहे. ग्राम महसूल अधिकारी आणि भूकर मापक हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कशा पद्धतीने ते आपण समजून घेणार आहोत. बघा, आता तलाठी जे आहेत, ग्राम महसूल अधिकारी जे आहेत तर ते महसूल विभागाच्या अंतर्गत काम करतात आणि भूकर मापक जे आहे तर ते भूमी अभिलेख या विभागात काम करतात आणि भूमी अभिलेख हा विभाग जो आहे तर महसूल विभागाच्या अंतर्गत काम करणारा एक छोटा विभाग आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. ना आता अधिपत्य जे आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की तहसील कार्यालय म्हणजे <clears throat> महसूल विभागाचं जे तहसील कार्यालय असतं प्रत्येक तालुक्याला, तर हा तलाठ्यासाठी काय असतो की मेन इम्पॉर्टंट ऑफिस असतं आणि जिल्हा सर्वेक्षण अधिकारी आणि उपसंचालक भूमी अभिलेख हे भूकर मापकांसाठी काय असतं की मुख्य ऑफिस असतं. गट क चं दोन्हीही पद आहे, पण जे भूकर मापकाचं आहे तर ते टेक्निकल क्रे कॅडरचं आहे, म्हणजे टेक्निकल त्यामध्ये नॉलेज पाहिजे आणि ते टेक्निकलचं आहे. हे जे आपलं ग्राम महसूल अधिकारी तर हे क्लरिकलचं पद आहे. ना आता पदांचा मुख्य उद्देश काय आहे? तलाठी पहा, महसूल आणि जमिनीची मालकीची नोंदी ठेवणे, म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर किती जमीन आहे किंवा कोणती जमीन कोणत्या माणसाच्या आधारे किंवा कोणती जमीन कोणाच्या माणसाच्या नावावर आहे याची नोंद ठेवायचा विभाग जो आहे तर तो असतो महसूल विभाग आणि त्या त्या अंतर्गत तलाठी काय करतात की हे नोंद ठेवतात. ठीक आहे. आणि भूकर मापक जे आहे जमिनीची मोजणी आणि नकाशा तयार करतात. आता कोणाची जमीन किती आहे याची नकाशा तयार करायचं म्हणजे त्याची क्षेत्रफळ, लांबी, रुंदी, इवन काही स्लोप असेल, काही उतार असेल किंवा चढ असेल तर याची सुद्धा नोंद जी आहे ना, तर ते जे ट्रायपॉड ठेवून फोटो काढल्यासारखं करतात ना, तर त्यामध्ये सगळी नोंद केल्या जातात आणि ते करतात ते भूकर मापक करतात. ठीक आहे. फेरफार, कर वसुली, सातबारा अद्ययावत ठेवणे. तलाठ्याचं काम काय असतं की बाबा फेरफार करणं, नोंदी ठेवणं. जर समजा काही जमीन, शेत जमीन भावांच्या नावावर ट्रान्सफर झाली किंवा त्याचे काही पोट हिस्से झाले, ठीक आहे, किंवा माझी जमीन मी दुसऱ्या कोणाला विकली, रजिस्ट्री झाली, खरेदी विक्री, याचा सगळी नोंद ठेवणे. काय नोंद ठेवणे, सातबारा अद्ययावत ठेवणे, हे अपडेटेड ठेवणे, हे काय आहे की तलाठीचं काम आहे. आणि सीमा निश्चित करणे, कलम चौवेचाळीस पोट हिस्सा मोजणी जी आहे, समजा वडील असेल आणि दोन भावामध्ये जर समजा हिस्सा करायचा असेल, पोट हिस्सा म्हणतात त्याला, तर त्या पोट हिस्साचा जो मोजणी आहे तर ते करून दिले जातात. Then N A forty four जर करायचं असेल, शेतजमीन आहे तशी जर रेसिडेन्शियल करायची असेल तर एन ए फोर्टी फोर करावं लागतं ते. ठीक आहे. तर एन ए फोर्टी फोरमध्ये बऱ्याचशा तालुक्या तालुक्यामध्ये नाही पण जिल्ह्यामध्ये हे टोलेजंग शेतकरी ज्या म्हणजे काय म्हणतात की शेतजमिनी ज्या आहेत तर त्या एन ए फोर्टी फोर करून त्याच्यावरती भव्य अशा मोठमोठ्या बिल्डिंग्स म्हणा किंवा या गोष्टी वरती काम झालं. म्हणून मागच्या वेळेस जे बाराशे भूकर मापक होते बाराशे भूकर मापक होते, तर त्याच्यापैकी जवळपास सातशे भूकर मापकांनी काय केलेलं आहे की राजीनामा दिला होता, कारण त्यांना बिल्डरकडून इथे जेवढे पगार मिळायचे ना तर त्याच्या चार पटीनं पगार मिळायचे आणि जे कामकाज आहे ना तर ते लवकर व्हायचं, म्हणून ती एकत्रित काम म्हणजे त्यांनी दिली होती. हे कारण आहे. तर हे बाकीचेही बरेच कारण आहे, त्याविषयी नंतर व्हिडिओ बनवूया. ठीक आहे. <clears throat> मालकी बदल, जर समजा मालकामध्ये बदल करत असेल जागेच्या तर त्याची नोंद जी आहे तर ती महसूल व्यवस्थ विभागात असायला पाहिजे, त्याचं व्यवस्थापन जे आहे ते तलाठीमार्फत होतं. ई मोजणी आणि अर्जावर प्रत्यक्ष मोजणी जी आहे तर हे जे आहे तर हे भूकर मापक करतात. समजा तर मी गेलो आणि मी सांगितलं माझ्या नावावर जमीनच नाही आहे आणि मी सांगितलं आणि गेलो की बाबा सर ही माझ्या नावावरची जमीन आहे, मला ही मोजून पाहिजे, तर ती त्याची नोंद अगोदर चेक व्हायला पाहिजे की नाही, नाहीतर कोणी उठल कोणाच्या नावावरची जागा म्हणेल सर माझी ही नोंदणी मोजून करून घ्या, नाही. मग आता मी ज्यावेळेस मोजणीसाठी अर्ज करतो तर तो जातो महसूल विभागात, महसूल विभागातून तो जातो तलाठीकडे, मग तलाठी पाहतो की हा बाबा अमोल देशमुख यानं अर्ज तर दिलाय पण अमोल देशमुखच्या नावावर आहे का, हां ठीक आहे आहे, मग किती जमीन आहे, मग ठीक आहे, मग त्याचा गट नंबर काय आहे ते चेक करणार, मग तो कोणत्या गावाचा आहे काय आहे हे सगळं चेक होणार आहे. नंतर मग त्यांना असं वाटलं की हा ही खरोखर माहिती आहे आणि ह्या माणसाच्या नावावर खरोखर जमीन आहे, मग ते जातं कोणाकडे, भूमी अभिलेखकडे, की बाबा तुम्ही आता काय करा की या माणसाची जमीन जी आहे तर काहीतरी वाद आहे एकदा मोजून द्या, त्यांच्या आजूबाजूला कोणाकोणा जमीन आहे काय सगळं गट नंबर वगैरे सगळं काही ते देतात. आणि नंतर मग भूकर मापक काय येतात, प्रत्यक्ष येतात, मोजणी करतात. मी जेवढं सांगितलं, लेट्स की मी सांगितलं की माझ्या नावावरती तीन एकर जमीन आहे आणि तिथं प्रत्यक्षात माझ्या नावावरती काही धुरा वगैरे हे करून करून लोकांनी काय केलं की मला पावणे तीनच एकर सोडली, ठीक आहे, तर त्यावेळेस ती बरोबर आहे का किंवा मी सांगितल्यापेक्षा जास्त जागा आहे का किंवा कमी आहे का, तर हे सगळं जे आहे तर तर त्याची नोंद तलाठ्याकडे असते आणि तेवढी मोजणी करायचं काम भूकर मापकाकडे असतं. ठीक आहे. बघा आता दोघांच्या कामामध्ये सिमिलॅरिटी काय आहे, दोन्ही राज्य महसूल विभागाच्या आधिपत्याखाली काम करतात, महसूल विभागाच्या अंडर काम करतात. दोघांचा संबंध जमिनीच्या व्यवस्थापनाशी आहे, येस आहे. दोघांचेही कार्य एकमेकांना पूरक आहे. एकाच नाण्याच्या या काय आहेत दोन बाजू आहे, एक रेकॉर्ड कीपर आहे, एक रेकॉर्ड क्रिएटर आहे. ठीक आहे. दोघांच्याही काम जे आहे तर ग्राम स्तरावर आणि तालुका स्तरावर असतं, ग्राम ग्रामीण भागात आणि तालुका स्तरावरती काम आहे. नागरिकांच्या अर्जावर काम करतात. सातबारा मोजणी, सीमा विवाद असेल, भावाभावाचे भांडणं असेल, काही शेजारचं काही असेल तर त्यांचा जो विवाद आहे तो सोडवण्यासाठी तलाठी <clears throat> आणि भूकर मापक हे दोन्हीही काय करतात, सोबत काम करतात. आता कार्यालयाचा परस्पर संबंध काय आहे हे जर कळालं तुम्हाला तर नक्कीच तुम्हाला या भरतीबद्दल म्हणजे जी talathi bharti अपकमिंग येणार आहे तर ती का होऊ शकते याचं क्लिअर आणि चांगले चिन्ह तुम्हाला ते दिसतील. बघा, नागरिक अर्ज देतो पोट हिस्सा मोजणी आणि फेरफारसाठी. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की मला माझी जमीन मोजायची आहे तर तहसील कार्यालयातून आदेश येतो, तलाठी अर्ज तपासतो आणि पुढे पाठवतो. मग ते काय करणार, चेक करणार बाबा खरोखर आहे की नाही आणि पुढे पाठवतात. नंतर मोजणीचा आदेश देतात, तहसीलदार मंडळ अधिकारी हे आदेश देतात, तलाठी हे आदेश देत नाही. तलाठी फक्त काय करणार की बाबा यांचा अर्ज आलेला आहे, मग ते वरती पाठवणार, मग ते विचार करणार आणि नंतर मग आदेश देतात. ठीक आहे, मोजणीचं काम सुरू होतं. भूमी अभिलेखचा इथं रो रोल येतो आणि भूकर मापक तिथं काय करतात, प्रत्यक्ष जागेवर जाऊन मोजणी करतात.
ठीक आहे, अगदी झाडं किती आहेत, काय आहेत, दिशा वगैरे सगळं काही, लांबी रुंदी उंची म्हणजे चढ उतार असेल तर ते सगळं काही चेक केलं जातं. नंतर ते काय करतात, अहवाल सादर करतात. ठीक आहे, त्यांनी लगेच मोजणी केली नाही, लगेच फेरफार होतो का नाही, तो अहवाल सादर करतात. भू तो अहवाल जो आहे तर तो महसूल विभागाकडे जातो आणि नंतर मग तो तलाठ्याच्या मार्फत काय होतो की अद्ययावत केलं जातं. नंतर मग ते रेकॉर्ड ठेवलं जातं, नोंदीत बदल केला जातं. तलाठी जो आहे तो भूकर मापकाने जो अहवाल बनवलेला आहे त्याच्या आधारे काय करतात, नोंदीत काय करतात की बदल करतात. सात बारा आठ गावठाणची जागा जी असतात वगैरे तर ती अद्ययावत ठेवतात. म्हणजे कोणती जागा कोणाच्या नावावर आहे हे चेक करण्यासाठी जो माणूस आहे तर तो तलाठी आहे, कोणती जागा कोणाच्या नावाची आहे पण ती किती आहे आणि त्याचं क्षेत्रफळ काय आहे हे चेक करण्यासाठी भूमी अभिलेख असतो. ठीक आहे, तर बघा आता याच्यामध्ये तलाठी जे आहे तर सात बारा आठ फेरफार, नागरिकांचे अर्ज स्वीकारणे हे जे काम आहेत तर हे तलाठी मार्फत होतात. भूकर मापक काय करू शकतात की मोजणी नकाशा तयार करणे आणि आदेशानुसार मोजणी तयार करण्याचं काम भूकर मापक करतात. मोजणी जी आहे तर ती तलाठी बिलकुल स्वतः कधीही करू शकत नाही किंवा त्यांना करायचा अधिकार नाही आहे. प्रत्यक्ष मोजणी करण्याचा अधिकार भूकर मापकाला आहे. फेरफार कोणाची जागा कोणाच्या नावावर झालेली आहे याचं नावात बदल म्हणा किंवा मालक चेंज करायचा अधिकार भूकर मापकांना नाही आहे, तो फक्त कोणाला आहे, ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी यांनाच आहे. जर समजा एकाच वेळेस तलाठ्याला जर सांगितलं असतं की बाबा तू काय कर की आता तूच काय म्हणता येईल की मोजणी करून घे आणि तू मोजणी करून आला ना की तूच काय कर नोंदी कर आणि तूच महसूल विभागाचं कर, तर किती भ्रष्टाचार झाला असता, बरोबर की नाही. म्हणून मी जे सुरुवातीला म्हटलो ना की बाबासाहेबांनी जी रचना केलेली आहे ना तर ती इतकी सुंदर आहे की तुम्हाला अगदी प्रेम होईल आपल्या प्रशासकीय कारभारावरती. आणि भूकर मापक जे आहे यांनी समजा नोंदणी की म्हणजे मोजणी केली आणि तेच नोंदणी करू शकतात का नाही, तर हे हितसंबंध आणि भ्रष्टाचार रोखला जावा म्हणून ही दोन पदं जे आहेत तर ते वेगवेगळ्या पद्धतीने एकाच डिपार्टमेंटच्या अंतर्गत काम करतात. ठीक आहे, जसं बँकेमध्ये असतं ना की समजा तुम्ही चेक वगैरे जर दिला तर चेक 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 करणारा माणूस वेगळा असतो, सही वगैरे व्यवस्थित आहे की नाही तिथे सगळे चेक करतात, आणि दुसरे जे आहे तर ते क्रेडिट करण्यासाठी किंवा डेबिट करण्यासाठी दुसरे अधिकारी बसले असतात, म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये समन्वय राहावा म्हणून त्या पद्धतीचं आहे. महसूल जे आहे तर ते कर वसुली, पिकी पिकाची नोंदणी जी आहे तर ते तलाठ्यामार्फत होतं. हे इकडं काही नोंदणी वगैरेची काही आवश्यकता नाही. तांत्रिक काम जे आहे तर ते तलाठ्याला खूप कमी असतं, जास्त काम जे असतं ते ते भूकर मापकाला असतं. अहवाल जो आहे सातबाराचा अहवाल जो आहे तर तो त्यांना तयार करावा लागतो आणि मोजणी जी आहे तर त्याचा अहवाल भूकर मापकांना तयार करावा लागतो. उच्च पद कोणते आहे बघा, आता हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सर या दोघांपैकी उच्च पद कोणतं आहे. बघा तलाठी जे आहे आणि भूकर मापक जे आहे तर हे जवळपास सारखेच पद आहे, ग्रुप सीचे पद आहे, पण पगारामध्ये जे आहे तर तो विशेष करून तुम्हाला तफावत जाणेल. पदोन्नती जी आहे तर ती मंडळ अधिकारीपासून ते तहसीलदारपर्यंत जातं. वरिष्ठ भूकर मापकाकडून ते तुम्ही आणखी उपसंचालक जे आहेत तर तिथपर्यंत जाऊ शकतात. आता पगार जर पाहिला तर वेतन श्रेणी एस सेवनची जी वेतन श्रेणी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत ही जी वेतन श्रेणी आहे तर ही असते कोणाला, तलाठीसाठी, ग्राम महसूल अधिकाऱ्यासाठी. आणि एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एस सिक्स हे काय लागतं यांना वेतन श्रेणी असते. दर्जा जो आहे तर तो प्रशासकीय आहे आणि हा भूकर मापक जे आहे तर यांचा तांत्रिक असा हा दर्जा आहे. ठीक आहे. Then पदस्तर जे आहे महसूल विभागात उच्च पद आहे. ठीक आहे, महसूल विभागाच्या अंतर्गतच भूमी अभिलेख पण आहे, पण त्यांचा स्वतंत्र आहे आणि त्यांच्या तुलनेत जो आहे तर तो दर्जा थोडासा खालचा आहे. म्हणजे पद जे आहे तर ते तलाठी जे आहे तर ते मोठं पद आहे. नाव आता समन्वयाचे महत्त्व काय, दोघे एकत्र काम न केल्यास नकाशा आणि नोंदीत विसंगती होईल. एकानंच जर समजा नकाशा मोजला आणि त्यांनी दुसऱ्यांनी जर समजा चेक न करता त्याचा रेकॉर्ड नाही ठेवला तर त्याच्यामध्ये विसंगती येईल. कोणती जमीन कोणाच्या नावावर आहे, इतके वाद होतील आणि इतके कुटाणे होतील की निसरता किंवा निसरता निसरता येणार नाही. ठीक आहे, नागरिकांच्या अर्जांची विलंबित प्रक्रिया होईल. ठीक आहे, म्हणजे कोणती जमीन कोणाच्या नावावर आहे मोजणी करायची म्हटलं तर होणारच नाही. ठीक आहे, दोघंही प्रशासनातील मेकर आणि चेकर सिस्टमचा भाग आहे. एक मेकर आहे, एक चेकर आहे. ज्यांनी नकाशा मोजलेला आहे किंवा जमीन मोजली आहे तर ती योग्य आहे की नाही याचं रेकॉर्ड कीपर आणि हे केलं जातं. आणि भूपर भूकर मापक काय आहे, निर्माता आहे, तलाठी जे आहे तर ते नोंद करत आहे. लक्षात ठेवा, तलाठी म्हणजे नोंदीचा रक्षक आहे. ठीक आहे, ज्या प्रशासकीय नोंदी आहे, कोणाची जागा कोणाच्या नावावर आहे तर याची नोंदीचा रक्षक आहे आणि भूकर मापक आहे मोजणीचा तज्ज्ञ आहे. ती एक्झॅक्टली नो म्हणजे तज्ज्ञ आहे की मोजणीचा. दोघांचे कार्य जे आहे ना तर ते परस्परांवरती अवलंबून आहे आणि नागरिकाच्या दृष्टीने दोघांच्याही समान महत्त्व आहे. शासनात पारदर्शकता टिकवण्यासाठी हे विभाजन आवश्यक होतं. ठीक आहे, तर बघा आता प्रमोशन कसं होतं बघा भूमी अभिलेखमध्ये भूकर मापक असाल तर वरिष्ठ भूकर मापक, नंतर निरीक्षक आणि उपसंचालक भूमी अभिलेख इथपर्यंत जाता येऊ शकतं. जर समजा तुम्ही ग्राम महसूल अधिकारी असाल, तलाठी असाल तर मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी इथपर्यंतचा प्रवास तुमचा प्रमोशनच्या द्वारे होऊ शकतो. तर आशा करतो की अशा पद्धतीने तलाठी आणि भूकर मापक म्हणजे महसूल विभागाअंतर्गत जे भूमी अभिलेख आहे यांच्यामधला संबंध तुम्हाला कळाला असेल आणि येणाऱ्या भरतीसाठी तुम्ही आतापासूनच तुम्ही तयारी करा. आपली एक काय म्हणता येईल की फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपले काय आहे नोट्स आहे. सध्या प्रत्यक्ष भरतीची जर तुमची तयारी ही नसेल तरी आतापासून या आपल्या ज्या नोट्स आहेत तर या तुम्हाला खूप खूप फायदेशीर ठरणार आहे. अगदी एकोणपन्नास रुपयामध्ये या नोट्स आहेत, तर या नोट्स ज्या आहेत तर त्या तुम्ही कन्सिडर करू शकता. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी किंवा प्रशासकीय समज तुमची डेव्हलप व्हावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, फीडबॅक, प्रतिक्रिया असेल नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.